Ashu food चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून कुरकुरीत समोसे बनवण्याची रेसिपी. यासाठी लागणारे साहित्य: गव्हाचे पीठ, मैदा, तेल, मीठ इत्यादी साहित्य. कुरकुरीत समोसा बनवण्यासाठी समप्रमाणात गव्हाचे आणि मैद्याचे पीठ घ्यायचे आहे. मी दोन वाटी गव्हाचे पीठ आणि दोन वाटी मैदा घेतला आहे. थोडेसे मीठ चवीसाठी, तेल, पाणी टाकून पीठ घट्ट मळून घ्यायचे आहे. एकदाच पाणी न टाकता थोडे थोडे पाणी टाकावे. घट्ट मळून पीठ झाले आहे. पंधरा मिनिटांसाठी आपण याला झाकून ठेवणार आहोत. एका वाटीत एक चमचा गव्हाचे पीठ व थोडेसे पाणी घालून हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. तयार झालेले मिश्रण समोसा पट्टीवर लावण्यासाठी उपयोग करणार आहोत. समोसे बनवण्यासाठी पीठ तयार आहे. लहान मोठे आवडीनुसार गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पीठ लावून पातळ लाटून घ्यायचे आहे. या पद्धतीने लाटून घ्यायचे आहे. पातळ लाटून झाल्यानंतर दोन भाग करून घ्यायचे आहे. दोन भाग केल्यानंतर तयार केलेल्या पिठाचे मिश्रण यावरती लावायचे आहे चारी बाजूने.
समोशामध्ये आवडीनुसार सारण भरायचे आहे. सारण भरल्यानंतर त्रिकोणी आकारात याला व्यवस्थित समोशाचा आकार द्यायचा आहे. या पद्धतीने या पद्धतीने समोसा तयार आहे, पाहू शकता. तयार केलेल्या मिश्रणाने समोसा पट्टी व्यवस्थित चिटकल्या गेली आहे. याच पद्धतीने सर्व समोसे तयार करून घ्यायचे आहेत. सर्व समोसे तयार करून झाल्यानंतर गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तेल गरम झाल्यानंतर गॅस मंद करून त्यामध्ये तयार केलेले समोसे टाकावेत. लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने सर्व समोसे तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने गव्हाच्या पिठापासून कुरकुरीत समोसे तयार आहेत. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाहू शकता समोसे कशा पद्धतीने झाले आहेत. धन्यवाद.